नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे जे आमच्या ओट्यावर आम्ही कुंड्या ठेवलेल्या आहेत ना, झाडं लावलेले छान छान, मी ते दाखवणार आहे. सगळ्यात आधी माझी सगळ्यांना विनंती आहे की माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा तुम्ही येत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल, काही स्टिचिंगचे, काही फॅमिली रिलेटेड, काही माझं एक नवीन घर आहे नाशिकला त्याचे. तर हे बघा, हे अशा प्रकारे झाडं आहेत. हे बघा, हे सदाफुलीचं झाड आहे. त्याचे पानंही खूप उपयुक्त आहे आणि त्याचे फुलंही खूप उपयुक्त आहे. याचे पानं उपाशीपोटी खाल्ल्याने चांगलं असतात, पानं फुलं म्हणून लावलेले आहेत हे. साईचे पप्पा तर खातात हे पानं. हे बघा, तुम्ही आयुर्वेदात बघा ह्या झाडाचं पण खूप महत्त्व आहे. आणि ह्याच कुंडीमध्ये अजून एक झाड लावलेलं आहे, त्याचंही खूप महत्त्व आहे. ते पण आयुर्वेदा आयुर्वेदामध्ये त्याचंही खूप महत्त्व आहे. हे बघा, हे झाड आहे ते. हे बघा, म्हणजे जे उपयुक्त झाड आहेत तेच लावलेले इथे सगळे पप्पांनी. काही काही आहेत शोपी शोचे झाड आहेत काही काही, आणि काही काही जे आपल्याला उपयोगात येतील अशी झाडं आहेत. हे बघा, आता या झाडाचं नाव तर मला माहीत नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, याला मला तरी वाटतं लाल कलरची अशी गुच्छाची गुच्छ फुलं फुलं येतं वाटतं, एकदा पाहिलेलं होतं मी. आणि हा आहे गवती चहा, जो की मला चहामध्ये टाकून खूपच आवडतो, म्हणून माझाच हट्ट होता की गवती चहा लावायला पाहिजे म्हणून म्हणून हा गवती चहा माझ्या आत्यांकडनं आणला होता आणि ते शेणखत वगैरे तयार करून त्याच्यामध्ये पप्पांनी अशा प्रकारे लावला तो. नवीन नवीन लावला तेव्हा भैरूने त्याला तोडून टाकलं होतं, पण तो परत छान प्रकारे आला आहे हिरवागार मस्त. हे बघा, अजून एक मी जे पहिल्यांदा दाखवलं हे ते झाड आहे, त्याला असे फुलं येतात छोटे छोटे. आणि हे एक पण एक शोचं झाड आहे. हे बघा, त्याचा कलर खूप सुंदर आहे, पानं पण अशी खूप मोठं आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे याचा. मला तर हा कलरच खूप आवडतो. मलाही आता नवीन कुंड्या आणाव्या लागतील आणि कराव्या लागतील नवीन कुंड्या तयार, कारण मलाही नाशिकच्या घरामध्ये न्यायच्या आहेत. तुळशीला पाणी घातल्याशिवाय माझी सकाळ होत नाही, म्हणून सगळ्यात पहिल्यांदा तर मी तुळशीचंच रोप लावणार. हे बघा, किती सुंदर दिसते हे झाड. आणि ही माझी जीव आहे, मला म्हणते मम्मी माझा पण फोटो काढ, मी पण व्हिडिओमध्ये सांगते का हे कोणतं झाड आहे ते कोणतं झाड आहे. हे बघा, आता ती इथे बसली आहे आणि सांगते का ह्या झाडाला खूप फुलं येत आहे मम्मा, खूप फुलं येत आहे मम्मा, असं म्हणत होती. म्हणायची माझा फोटो काढ, फोटो काढ.
म्हणून हे बघा, अशा प्रकारे ती बसलेली होती. मग तिचे मी एक दोन फोटो घेतले आणि तिला सांगितलं का घेतले बेटा मी तुझे फोटो. हे बघा, इथे पण लावलेले सदाफुलीचं झाड. हे बघा, आणि हे पण जे आहे हे पण एक शोपीस आहे, शोचं झाड आहे, सॉरी शोपीस म्हणते मी. हे पण एक शोचंच झाड आहे, असं पसरतं खूप कुंडीमध्ये. याचे पानाचा आकार खूप छान आहे. हे बघा, तर मी व्हिडिओ शूट करत होते तेव्हा इथे पण आली होती जीव आणि आता गेली खेळायला ती पुढे. आज घरी एकटीच असल्या कारणाने तिला बोर होत होतं. हे बघा, इथे कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे. हा एक खाली इथे पानं आलेले आहेत एवढे सारे आणि बाकी खूप सारे वरती आहेत. जेव्हा त्याचे पानं लागले की त्याला असं वाकवून घ्यावं लागतं आणि मग त्याचे पाने तोडावे लागतात. हे बघा, आणि इथे एक बाजूला जास्वंद आहे, तिला फुलं नाही आलेले आहे पण मी तुम्हाला दाखवते. तिला आहे ना ऑरेंज कलरचं फूल येतं आणि गुलाबी, एका याला ऑरेंज कलरचं आणि एका याला गुलाबी कलरचं फूल येतं. फुल असं खूप सारं मोठं असतं. आणि हे मनी प्लांटचं पान आहे जे की खूप मोठं झालेले आहे. आणले तेव्हा असे छोटे छोटे पानं होते पण आता खूप मोठे पानं होतात त्याचे. आणि इथे आहे आम्हाला सापडलेला कासव. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की आम्हाला कासव सापडला होता साईच्या पप्पांना. हे बघा, जीव माझी शांत बसत नाही, खूप त्रास देते. मी व्हॉइस ओव्हर देताना ऐकतच नाही अजिबात. हे बघा, हे सगळं त्याला खाण्यासाठी टाकलेलं आहे. हे बघा, तो खाली ह्या पानांमध्ये लपून बसलेला आहे. त्याला शेवग्याची पानं आवडतात. हे बघा, टोमॅटो खातो, शेवग्याची पानं, कोबीची पानं. हे बघा, त्याला मी बाहेर काढते आणि तुम्हाला दाखवते. हा बाजूचा आवाज जरा तुम्ही इग्नोर करा, कारण साईडला घराचे कामं चालू आहेत, त्या कारणाने येतो हा आवाज. हे बघा, हे बघा, मी त्याला बाहेर काढला आहे. तो बऱ्यापैकी ओळखायला लागला आहे तो आम्हाला आता. हे बघा, व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन.